खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा ठिकठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने स्थानिक पोलीस स्टेशन, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, शकील अहमद उर्दू हायस्कूल, ग्रामपंचायत कार्यालय यासह गावातील सर्वच माध्यमांच्या शाळा, सहकारी संस्था व विविध शासकीय कार्यालयांवर प्रतिष्ठित नागरिक व मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. सर्वच ठिकाणी महापुरुष, देशभक्त व क्रांतिकारकांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून देशासाठी लढणाऱ्या महान क्रांतिकारकांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. ध्वजारोहण प्रसंगी देशभक्त व क्रांतिकारकांच्या प्रतिमांचे पूजन व संविधानाचे वाचन करून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहण सोहळ्यामध्ये ठाणेदार मुकेश गुजर, पोलीस कर्मचारी अरविंद सातव, इम्रान अरब, अब्दुल आहाद, सरपंच शेख शाकीर शेख चांद, राधेश्याम शेगोकर, संतोष ठाकरे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तथा शालेय विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.